काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या नाशिक परिसरातील नानावलीत गुरुवारी काल सायंकाळी दोन गटांमध्ये कोयता दांडुक्याने दोन कुटुंबांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. यात दोघे जण गंभीररित्या जखमी झालेले आहे. भद्रकाली पोलिसांनी घटनास्थळावरून 7 जणांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की रमजान ईद साजरी होत असताना नानावलीत दोन मुस्लिम कुटुंबांमध्ये जुन्या कौटुंबिक वादातून दोनही गटांच्या तरुणांमध्ये वाद झाले. वादाचं रूपांतर थेट हाणामारीत झालं. कोयता, दांडा, लोखंडी रॉड आणि हातात मिळेल ते साहित्य घेत एकमेकांना मारल्यानं दोनही गटातील 2 ते 3 तरुण जखमी झालेले आहे. वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत संशयितांना ताब्यात घेतलंय. जखमींना सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. तर काल रात्री उशिरापर्यंत दोनही गटांनी परस्परांविरोधात तक्रारी दिल्यानं गुन्हा दाखल करण्याचं काम हे सुरू होतं. संजय परमार, nashik news, Nashik.